नशामुक्त नवी मुंबईपासून नशामुक्त महाराष्ट्रपर्यंत. नवी मुंबईतून आज एका महत्वाकांक्षी अभियानाला सुरुवात झाली आहे. नशामुक्त नवी मुंबई हा ड्रग्जच्या अंमली पदार्थ विरोधी जनजागृती अभियान संपूर्ण महाराष्ट्रात राबवण्यात येणार आहे. या अभियानाच्या प्रारंभ सोहळ्यात मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी ड्रग्ज माफियांना इशारा दिला आहे. सोशल मीडियाच्या माध्यमातून ड्रग्ज विक्री होत असल्याची बाब फडणवीसांनी यावेळी मांडली. वेगवेगळ्या पद्धतीने पेडलर ड्रग्ज विकत असल्याचे सांगत पोलीस त्यावर कारवाई करत असल्याची माहिती त्यांनी दिली. मुंबई आणि नवी मुंबई पोलिसांनी सर्वात जास्त कारवाई केली असल्याचेही त्यांनी नमूद केले. निवेदक या अभियानाच्या प्रारंभ सोहळ्याला वनमंत्री गणेश नाईक आणि प्रसिद्ध अभिनेते जॉन अब्राहम यांची देखील उपस्थिती होती. नशामुक्त नवी मुंबईपासून नशामुक्त महाराष्ट्र असे हे अभियान पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या ड्रगमुक्त भारत अभियानाचा एक भाग आहे.
नशामुक्त फॉरेवर ह्या कॅम्पेनची सुरुवात आज माननीय मुख्यमंत्री श्री देवेंद्रजी फडणवीस साहेबांच्या हस्ते केलेली आहे. याचे अँबॅसेडर प्रसिद्ध सिने अभिनेते श्री जॉन एब्राहम हे सुद्धा या ठिकाणी उपस्थित होते. आमचा ह्या कॅम्पेनच्या माध्यमातून प्रयत्न आहे की नशामुक्तीच्या दृष्टिकोनातून हे जे अवेअरनेस आहे हे संपूर्ण Navi Mumbai Police आयुक्तालयाच्या परिसरामध्ये शेवटच्या माणसापर्यंत, विद्यार्थ्यापर्यंत पोचावं, जेणेकरून कोणीही नशा करू नये. ह्यामध्येच पोलीस सुद्धा जी काही कारवाई करत असते या पेडलर्सवर, ती सुद्धा आम्ही स्केलअप करतो आहोत. त्याची पण स्ट्रेंथनिंग आम्ही आता करीत आहोत. आणि महत्त्वाचं वैशिष्ट्य या कॅम्पेनचं हे आहे की आपल्याला सर्वसामान्य जनतेला सुद्धा आम्ही ह्या कॅम्पेनमध्ये सहभागी होण्याची विनंती करत आहोत. आपल्या विरुद्ध, आपल्या शेजारी, शाळेच्या भोवती किंवा आपल्या एरियामध्ये, नुक्कडमध्ये कुठेही आपल्याला जर कोणीही ड्रग्ज सेल करत असताना जर आपल्याला आढळलं तर कृपया करून आम्हाला 8828112112 या नंबरवर ॲनॉनिमसली, आपलं नाव न सांगता आम्हाला कृपया करून इन्फॉर्मेशन द्यावे, जेणेकरून पोलीस त्याच्यावर तात्काळ कारवाई करू शकतील.
ड्रग्ज फ्री नवी मुंबई हे कॅम्पेन आजपासून नव्या मुंबईमध्ये सुरू झालेलं आहे. वेगवेगळ्या प्रकारे जनजागृती करणे, टोल फ्री लाईनच्या माध्यमातून या संदर्भातली माहिती प्राप्त करून त्याच्यावर कारवाई करणे, जे काही संदिग्ध आहेत त्यांच्यावर कारवाई करणे आणि मोठ्या प्रमाणात जनजागृती करणे, अशा प्रकारे हे कॅम्पेन चालणार आहे. नवी मुंबईपासून सुरू झालेलं आहे, पुढे इतरही ठिकाणी हे कॅम्पेन चालणार आहे. ड्रग्सच्या विरुद्ध एक मोठी लढाई देशामध्ये माननीय प्रधानमंत्री मोदीजींच्या नेतृत्वात सुरू झाली आहे आणि महाराष्ट्रात देखील आपण ती लढाई लढतोय.
इंस्टाग्राम व्हॉट्सअप या काय नेमकं?
असं लक्षात आलेलं आहे की मोठ्या प्रमाणात आपण पेडलर्सवर कारवाई केल्यानंतर आता वेगवेगळ्या प्रकारच्या मार्केट प्लेस तयार करण्याचा प्रयत्न चालला आहे. सोशल मीडियावरनं त्या ठिकाणी ऑर्डर्स प्लेस करायच्या, कुरिअरच्या माध्यमातून डिलिव्हरी करायची, अशा अनेक गोष्टी लक्षात येत आहेत. त्याच्याही विरुद्ध आपण मोहीम उघडलेली आहे.
सर, नवी मुंबईत येणाऱ्या ट्रकच्या माध्यमातून देखील ड्रग्स येतो असा देखील गणेश नाईकांनी उल्लेख केला.
विदेशी नागरिकांचा मोठा भरणा आहे. विदेशी नागरिक या
त्यामुळे ह्या मार्केट आहेत परिसरात.
असं आहे की वेगवेगळ्या पद्धतीनं जे अपराधी आहेत ते आणण्याचा प्रयत्न करतात, पण त्यांचे ज्या ज्या नवीन पद्धती आहेत त्या पोलीस शोधून काढतायत आणि त्यांच्यावर कारवाई चाललेली आहे. आपण बघितलं असेल, मुंबई आणि नवी मुंबई या दोन्ही आयुक्तालयाने गेल्या वर्षभरामध्ये ड्रग्सच्या विरुद्ध विक्रमी कारवाई केली आहे.
सर, शहरी भागामध्ये मोठ्या प्रमाणात पंजाबप्रमाणे महाराष्ट्रातील शहरी भागांमध्ये मोठ्या प्रमाणात हे होते, आयुक्तांनी असं म्हटलंय नेमकं.
सर, इंस्टाग्राम के जरिए भी बेचा जा रहा है ड्रग्स। Sir,
असं आहे की पंजाबसारखं महाराष्ट्राच्या आणि देशाच्या वेगवेगळ्या शहरांमध्ये ड्रग्सचा प्रादुर्भाव वाढवण्याचा प्रयत्न चाललेला आहे, पण त्याच्या विरुद्ध आज जर आपण इफेक्टिव्हली कारवाई केली तर ते आपण थांबवू शकतो. ती कारवाई आम्ही सुरू केली.
सर, एक राजकीय प्रश्न, शरद पवारांचा तुम्हाला फोन आला असं देखील, शरद पवारांचा फोन आलेला आहे तुम्हाला नेमकं?
sir, social media के माध्यम से भी अब ड्रग्स बेचा जा रहा है। रेमडेसिविर
मला नेहमीच येतो, काही नवल नाही.
sir.
Torres जैसी.